Madhav, नमस्कार, कसे आहात सगळे? मी संगीता तुमचं आपल्या आप, कोल्हापूरकर इन अमेरिका या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बऱ्याच दिवसानंतर मी मोठा ब्लॉग करते. मला अशा कॉमेंट्स पण आल्या होत्या की मोठे ब्लॉग करा, मोठे ब्लॉग करा. तर काही कारणामुळे मी मोठे मोठे ब्लॉग करत नव्हते, कारण गावाकडचं काही टेन्शन वगैरे होते, त्यामुळे मी व्हिडिओ केलेच नव्हते, फक्त शॉर्ट टाकत होते. आणि ते कारण मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेन. आणि आता आम्ही आलोय परत भारतात दोन महिने राहून, परत अमेरिकेत येऊन आता पंधरा वीस दिवस झाले. त्याच्यानंतर दिवाळीची वगैरे तयारी, त्यामुळे व्हिडिओ करायचा असा वेळ नाही मिळाला व्यवस्थित. आणि त्याच्यानंतरची आमची ही पहिली ट्रिप आहे, कुठं बाहेर गेलोच नाही सध्या. आता इथं अमेरिकेत फॉल सीझन चालू झाला आहे, थंडी सुरू झाली. फॉल सीझन म्हणजे पानांची पानांना छान कलर येतात आणि आता पानांची गळती पण होते. तर पानांची गळती होण्याआधी झाडांना छान छान कलर येतात. तर ते फॉल बघण्यासाठी आम्ही फॉल म्हणजे बघण्यासाठी ते झाडाचा कलर बघण्यासाठी, तो अनुभव घेण्यासाठी आम्ही चाललोय एका गार्डनला. आणि तिथे काय काय असणार आहे ते मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर इथं बऱ्याच झाडांना कलर येऊन म्हणजे पानं पडलेत. आम्हालाच यायला बहुतेक यावेळी लेट झाला दिवाळीमुळं, नाहीतर आम्ही दरवर्षी असं फॉल बघायला बाहेर पडतोच. पण काही काही ठिकाणं झाडांना पा म्हणजे कलर आहेत बघा.
हे बघा, अशी ट्रेल असते तिथं. ट्रेल म्हणजे आपल्याकडे काय म्हणतात त्याला, ट्रेक करतो म्हणतात ते.
ट्रेक करायची,
हा, तर लोक अशा गाड्या लावतात आणि ट्रेलला जातात.
ट्रेक करा.
हा, ट्रेक करत जातात.
हा पण ट्रेकचाच एरिया वाटतं. काही लोक सायकल घेऊन येतात.
काही लोक सायकल मागे लावून येतात, येऊन सायकलिंग करायचं. माणसं इकडची बऱ्यापैकी हेल्थ कॉन्शियस आहेत. नॉट सगळेच नाहीत आपल्यासारखेच, काय हेल्थ कॉन्शियस काय म्हणजे ते take care of their health, exercise.
तसा हा घाट आता उतरतो आपण, पहिला चढलो तर उतरतो, रस्ता थोडा ट्रिकी असतो.
तर आम्ही तीन चार फॅमिली मिळून चाललोय. पहिलीच ट्रिप आहे आमची फॉल मधली आणि बऱ्याच दिवसानंतर मी मोठा व्लॉग करते, बोलायचा व्लॉग करते, त्यामुळं लिंक तुटले माझी, फंबल होण्याची शक्यता आहे.
फंबल व्हायला फंबल व्हायला.
आठवून आठवून सगळं बोलायला लागले काय काय बोलायचं आहे ते, आणि त्यामुळे थोडं समजून घ्या. परत ती लिंक जुळायला वेळ लागेल मला, कारण बहुतेक ऑलमोस्ट वर्ष झालं असेल मी असे मोठे व्हिडिओ करून. तर चला, हा, तर आम्ही जिथून राहतो तिथून चाळीस मिनिटाच्या अंतरावर रिंगवूड रिजवूड रिंगवूड नावाचं ठिकाण आहे, तिथं चाललोय आम्ही.
रिंग
थोडा घाटाघाटाचा रस्ता आहे, वळणा वळणाचा, त्यामुळे स्लो चाललोय आणि बघायला पण सुंदर आहे बाहेर, तुम्हाला दाखवलं तसं. आणि शहरापासून भरपूर आत आहे. आम्ही एकदा जाऊन आलो ऑलरेडी, आपण म्हणजे एकदा फॉलमध्ये जाऊन बघून यावं, कारण फॉलमध्ये बघायला चांगलं आहे असं मी नेटवर वाचलं होतं. हा माधव,
काय बाळा?
त्याला पण काय सांगायचंय? हा, तर फॉलमध्ये बघायला चांगलं आहे म्हणून चालू आहे. मोठा मोठं खूप गार्डन आहे, लेक आहे, बसायला बेंचेस आहेत, खेळायला मुलाला जागा आहे. तर म्हटलं मुलांना सुट्टी, आज रविवार पण आहे, त्या निमित्तानं सगळ्यांचंच फिरणं होईल, बाहेर होईल, बाहेर पडता येईल. तसं आता थंडी सुरू होते ना, तसं इथं बाहेर पडायला मिळत नाही. आज तशी थंडी अजून तशी थंडी मोठी सुरू झालेली नाही,
हो बाळा, हो हो घेतलं घेतलं.
तर म्हटलं थंडी कमी आहे तसं फिरून यावं, थोडंसं आउटिंग, छान आउटिंग होईल सगळ्यांचंच.
छान आहे.
आता बोलत नाही बघ, मगापासून बडबडत होता.
तेच की.
तर आम्ही चाललोय त्या गार्डनचे नाव आहे न्यू जर्सी बोटॅनिकल गार्डन आणि खूप मोठं आहे, खूप सुंदर आहे. अख्खा दिवस तुम्ही तिथे प्लॅनिंग करून जाऊ शकता, छान दिवस जाईल तुमचा. आणि त्याचबरोबर आम्ही जे राहतो रा-, राज्य न्यू जर्सी, ते गार्डन स्टेट म्हणून फेमस आहे, कारण एकापेक्षा एक असे सुंदर गार्डन इथं आहे. त्यामुळे आम्ही राहतो त्या राज्याला न्यू जर्सीला गार्डन स्टेट म्हणून पण ओळखलं जातं. आणि तुम्ही हे निसर्ग सुंदर आता बघताय. मला हे व्हिडिओ किती काढू किती नको असं झालं होतं, कारण कॅमेरा जितकं सुंदर दिसतंय ना त्याच्यापेक्षा सुंदर समोरून बघायला दिसत होतं. आणि कॅमेरा ह्या नजाऱ्याला न्याय देऊ शकत नाही असं मला वाटतं, कारण एकदमच सुंदर दिसत होतं. तर आम्ही आता इथं पोहोचलोय, पार्किंगमध्ये चाललोय.
तर आम्ही गाडी पार्किंग करून आत आलोय आणि आत आल्या आल्या आम्ही व्हिडिओ आणि फोटो काढायला सुरुवात केली, कारण हे निसर्ग सौंदर्य बघून जित म्हणजे डोळ्यांनी समोर बघताना जितकं सुंदर दिसतंय ना, तर आम्ही स्वतःला रोखू शकलो नाही. व्हिडिओ काढायला सुरू केली, फोटो काढायला सुरुवात केली आणि हे निसर्ग सौंदर्य अजून उठून का दिसतंय, अजून छान का दिसतंय, तर इथं स्वच्छता आहे बघा किती. तुम्हाला कुठेही कचरा दिसणार नाही, बॉटल्स पडलेल्या दिसणार नाही, प्लास्टिकचे रॅप दिस रॅप दिसणार नाहीत, त्यामुळे ते अजून सुंदर दिसतंय. आणि हेच मी तुम्हाला म्हणत होते की आमचे आम्ही ज्यावेळी देवस्थान फिरत होतो त्यावेळी म्हटलं होतं की आपले पण ठिकाण एवढीच सुंदर आहेत, एवढी छान आहेत, पण आपण ते तशी राखत नाही. पण इथं लोक कटाक्षानं कचरा करत नाही, ती त्यांची जबाबदारी समजतात आणि त्यामुळेच ही अशी ठिकाणं सुंदर दिसतात अजून. तर
माधव, माधव, गौरी, माधव, चला.
पुढे येऊन आलोय, तिथं स्कायलँड्स मॅनर आहे जिथे इव्हेंट्स होतात. असं मोठंच्या मोठं पॅलेस सारखं आहे. आत जायला एंट्री होती का नाही आम्ही एवढं चेक केलं नाही, पण बाहेरूनच बघितलं, फोटो काढले, सुंदर दिसतंय एकदमच. तर तुम्हाला आता मी एका झाडाखालून घेऊन जाते, मोठंच्या मोठं झाड आहे, म्हणजे उंचीला कमी आहे, फांद्या भरपूर आहेत आणि छोटंसं छान आहे, घनदाट.
गेला तो.
काय हो प्रियंका, ही पण आमच्या कोल्हापूरचीच आहे, आमच्या आजरा तालुक्यातलीच, वन्याळीची, राईट?
क्राऊन. आवडते
आणि होन्याळी आणि सास माहेर कौलगे, म्हणजे आमच्या एकदम जवळच.
कोन्याळी. हा, कौल.
या आहेत निहारिका कामूर्ती, या सोलापूरच्या, पण माहेर बेंगलोर.
हाय. बँगलोर.
बेंगलोर. अजून काही यायचे. हा वही,
अच्छा है.
म्हणजे सावळी उन्हानुसार आहे ना घड्याळ दिसते असं.
हाँ हाँ, लेकिन पता नहीं कि दो.
आता दोन वाजलेत, दोन वाजलेत.
हम्म.
सुंदर आहे इथं.
की हम्म मी दोघांची.
तर आमचं इथलं फिरून झालंय आता आणि इथं शेफर्ड्स लेक म्हणून आहे, अं, तिथं चाललोय. तिथं बसायला बेंच आहेत. तर आम्ही अं, खायला आणले, म्हणजे जेवण आणलं. आता दुपार झाली तर सगळे मिळून तिथे जेवणार. मुलांना खेळायला पण गार्डन आहे, स्लाइड्स वगैरे, तर तिथं थोडा वेळ खेळून खाऊन परत आम्ही घरी जाऊ. तर चला, लेक पण छान आहे, तुम्हाला दाखवते आता. वर घ्यायचं ना.
तर आम्ही आता पोहोचतोय तलावाजवळ. शेफर्ड नावाचा लेक आहे, गार्डनचाच हा एक भाग आहे. अ, तलावाच्या बाजूला छान झाडे आहे ज्यांना छान कलर आलाय. त्यासोबतच आजूबाजूला जागोजागी बेंचेस ठेवले, तिथे तुम्ही आपला बसून छान दिवस घालवू शकताय, वेळ घालवू शकताय. त्यासोबत इथे वॉशरूमची पण सोय आहे आणि मुलांना खेळण्यासाठी छोटंसं पार्क आहे. तर अख्खा दिवस प्लॅन करायचा असेल तर हा हे अगदी अ, छान ठिकाण आहे असं मला वाटलं. तर आता आम्ही सगळे जेवायला बसलो आणि माझ्या समोर बसली ती देवयानी आहे, ती पुण्याची आहे. मगाशी तिची ओळख करून द्यायची राहिली कारण ती लेट आली होती. तर आम्ही प्रत्येकीने एक एक पदार्थ करून आणला होता, त्यासोबत फराळ पण आणला होता, ते सगळ्यांनी बसून खाल्ला. त्याच्यासोबत त्याच्यानंतर आम्ही सगळा कचरा एकत्र गोळा केला. इथं कचरा टाकायची सोय होती, तिथं टाकला. त्याच्यानंतर आम्ही घेऊन गेलो मुलांना पार्कला. तिथं जवळपास मुलं एक तासभर खेळली. मुलांचं खेळून झाल्यानंतर मी येताना सोबत चहा घेऊन आले होते सगळ्यांसाठी. तो सगळ्यांनी एकत्र बसून चहा घेतला. वातावरण थंड आहे, त्यामुळे अशा वातावरणात गरम गरम चहा पिणे चहा पिण्याची मजा काय औरच आहे, नाही का? चहा घेतल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ढीगभर फोटो काढले. तर आता आम्ही चाललोय घरी. त्याच्या आधी जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबत तुम्हाला जर असेच अमेरिकेतील छान छान व्हिडिओ बघायचे असेल, माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला कोल्हापूरकर इन अमेरिका या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.